राजा सम्राट चक्रवर्ती, सम्राट, संपूर्ण राजे त्याच्या अधीन, एवढा मोठा भरत राजा संपूर्ण राज्य स्वाधीन केलं मुलांच्या आणि परमार्थ करण्यासाठी गंडकी नदीच्या किनारी गेला. परमार्थ करण्यासाठी राजवैभव सगळं होतं, सगळं सोडलं, नदीच्या किनारी गेला, झोपडी बनवली, झोपडीत राहू लागला. राजमहालात राहणारा झोपडीत राहू लागला. पाची पक्वान्नाचं भोजन खाणारा कंद मुळे खाऊ लागला. गादीवर झोपणारा खाली गवतावरती झोपू लागला. केवढा परमार्थ महाराज. याला म्हणायचं त्याग आणि याला म्हणायचं परमार्थ. दररोज गंडकी नदीमध्ये जायचं, स्नान करायचं, यायचं, पूजा करायची, नामस्मरण करायची. आणि एक दिवस स्नान करत असताना एक गर्भवती हरिण आलं आणि त्या गर्भवती हरणाने वाघाची डरकाळी ऐकली आणि त्या हरणाने उडी मारली नदीच्या पलीकडच्या तीराला. ते हरण जाऊन पडलं, पण त्याच्या पोटातला जो गर्भ होता तो पाण्यात पडला. खाली भरत राजा स्नान करत होता. राहवलं नाही, जीवाला वाचवावं म्हणून पुढं निघाला. घेतलं हातात, नदीच्या किनारी ठेवलं. भरत राजा एवढा महान परमार्थी, पाडसाला वाचवलं, नदीच्या किनारी ठेवलं. पाडस थोड्या वेळामध्ये उठून उभं राहिलं. राजाचं स्नान झाला, पर्णकुटीकडे निघाला. परत विचार आला, याला आपण वाचवलं, याची आई पलीकडे मरून पडली, कोणीतरी हिंस्र पशु येऊन याला खाणार, मग याला सांभाळलं पाहिजे. उचललं आणि झोपडीकडे नेलं. फळांचा रस काढला आणि त्याला पाजला. राजा स्नानाला गेला की पाडस माग माग जायचं. राजाना बुडी मारली की पाडस बुडी मारायचा. राजा पर्णकुटीत आला का पाडस पर्णकुटीत यायचं. राजाने कपाळाला गंध लावला का पाडस कपाळा पुढं करायचं गंध लावायला. राजानं माळ जपायला सुरुवात केली की त्या पाडसाने त्या माळीमध्ये असं खूर घालायचं आणि असे असे मणी ओढायचे. कौतुक वाटतं का नाही? हा, ओढायचे.
पाडसाचा लळा लागला राजाला, पाडसाचा लळा लागला. पाडसाला गंधाची किंमत कळाली, पण अजून माणसांना गंधाची किंमत कळाली. पाडसाला माळजप कळाली, पण अजून माणसांना कळाली नाही. राजाने ग्रंथ उचकला का पाडस आपलं खुराने एक एक पान उचायला उचकायचं, पण अजून आम्ही काही ज्ञानेश्वरीला हात लावला नाही. आजूकही वेळ गेलेली नाही. किती दिवस शिल्लक आहे महाराज पारायणाचे? पारायणाचे चार दिवस. अजून काही पारायणाचे चार दिवस शिल्लक आहे. जेवढ्या जेवढ्यांना जेवढं शक्य होईल जेवढं शक्य होईल करा ज्ञानेश्वरीचं पारायण. हा. पाडसाला कळालं आणि त्या पाडसावरती राजाचा जीव लागला. अत्यंत गोंडस पाडस. हा. आणि एक दिवस काय झालं, ते पाडस जंगलामध्ये गेलं, परत लवकर आलंच नाही. पाडस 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 म्हणता म्हणता ज भरत राजाचा अंतकाळ आला आणि पाडस पाडस म्हणून त्याने प्राण सोडला. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. मरणाच्या वेळी जे ध्यानात आलं तेच प्राप्त होतं. भरत राजा गेला कुठं? हरणी.
जड भरत राजा, जड भरत राजा, हरणी गर्भी गेला. जड भरत राजा, जड भरत राजा, हरणी गर्भी गेला.
राजा हरणी गर्भा गेला. जड भरत राजा, जड भरत राजा, हरणी गर्भा गेला.
काल तो घातला वासनेने, काल तो घातला वासनेने. जड भरत राजा, जड भरत राजा, हरणी गर्भा गेला. जड भरत राजा, जड भरत राजा, हरणी गर्भा गेला.
काला तो घातला वासनेने, काला तो घातला वासनेने.
भरत राजा, जड भरत राजा, हरणी गर्भा
गेला. जड भरत राजा, जड भरत राजा, हरणी गर्भा गेला. हरणी गर्भा गेला.
क्या बात है, वा वा, धन्यवाद. वा. जड भरत राजा हरणी गर्भा गेला. आता चांगला विचार करा, एवढा मोठा भरत राजा हरण हरण करून मेला तर त्याला पुढचा जन्म हरणाचा मिळाला, बरोबर? आता आम्ही सिटीमध्ये पाहतो कितीतरी लोक गाय पाळायचं सोडून काय पाळत्यात? कुत्री पाळत्यात. आणि ते कुत्री कुत्री म्हणून जर मेलं तर पुढच्या जन्मात काय व्हावं लागेल? कुत्रच व्हावं लागेल ना. एक माणूस एका कुत्र्याला घेऊन एका साधूकडे गेला, साधूकडे गेला आणि त्या कुत्र्याची फार ठेप असायची, त्याला बसायला पंधरा लाखाची गाडी पुढच्या सीटावर, कुत्र्याला पंधरा हजार रुपये पगाराचा नोकर सेवा करायला कुत्र्याला, हा दररोज चांगलं चांगलं ते ब्रेड खायला कुत्र्याला, चांगलं बेर खायला कुत्र्याला, हा आणि चांगलं पाणी प्यायला कुत्र्याला, त्याला साबण लावून आंघोळ कुत्र्याला, कोणला? कुत्र्याला. गेलं ते साधूकडं, म्हणले महाराज हा कुत्रा किती भाग्यवान असेल, म्हटले याची एवढी सगळी सोय, मागच्या जन्मी याने काय पुण्य केलं सांगाल बरं बाबा. साधूने सांगितलं हा मागच्या जन्मी एक शेठ होता, मागच्या जन्मी एक शेठ होता, सावकार होता, आणि त्याने एक कुत्रा पाळला होता, आणि तू मागच्या जन्मामध्ये कुत्रा होता, तू मागच्या जन्मामध्ये कुत्रा होता, त्याचं तुझ्यावर प्रेम होतं आणि तुझं त्याच्यावर प्रेम होतं. तू मागच्या जन्मातला कुत्रा, आता तू शेठजी झाला आणि तो शेठजी काय झाला आता कुत्रा झालेला आहे. आणि मग पुढच्या जन्मात पुन्हा आता आदली बदली काय होणार आहे? तू काय होणार आहे? कुत्रा. आणि तो कुत्रा काय होणार आहे पुढच्या जन्मात? शेठजी. असं आहे. एक भरत राजा एवढा मोठा असताना हरणीच्या गर्भाला गेला, पाडस आलं तर राजाकडे पाहिलं, त्याने सुद्धा राजा राजा म्हणून प्राण सोडला. तो राजा पुढं रघुगण राजा झाला. ही कथा का सांगितली? एक थोडस वर्म चुकलं तर एवढी मोठी हानी होते. गोपाल कृष्ण भगवान.